या जवळ जवळ बघा हिला, या जवळ जवळ बघा हिला, या जवळ जवळ. लहान्या मुलावर नंदी उभा राहतोय, लहान्या मुलावर नंदी उभा राहतोय, लहान्या मुलावर.
ही ढोल वाजू नको या माळ्यात लई, ढोल वाजू नको, ढोलाचा गोंगाट या माळ्यात लई लागू नको. भा
यो बैल कुणाच्या गुरुघर कुणाच्या दारुदार जात नव, नाही दिलं त्याला नंदी भांडून मागत नव. तो बैल आपल्या भागातला, आपल्या मुलखातला नव. ह्या बैलाची उत्पादन राजस्थान गुजरात भागातली आहे.
मुलाच्या नवसाला सोलड्याला नंदी आहे, मुलाच्या नवसाला सोलड्याला नंदी आहे, मुलाच्या नवसाला सोलड्याला नंदी आहे. कुणाच्या घरोघर कुणाच्या दारुदार जाणारा नहो.
ह्यो बैल धंद्याचे, नोकरीचे, लग्नाचे अनुभव सांगतोय.
ही
ज्या ताईला मुलगा मुलगी होत नाही त्याचा नंदी बैल नवस घेतोय.
ही
ज्या माणसा
ज्याची नोकरी धंदा बंद झाली चालेल का ना चालेल नंदी सांगा तोय, दही दुपट्यातल्या जनावरातले अनुभव सांगा तोय.
जी ज्या माणसाचं लग्न होत नाही त्या माणसाला ह्यो नंदी बैल ओळखितोय.
या मळ्यात आलाय मग कोण्या देवाचा नंदी म्हणू तुला? काही मारवती देवाचा नंदी म्हणू का?
मारुती देवाचा नको, गणपती देवाचा नको, शिर्डीचा साईबाबा, दत्त गुरुचा, स्वामी समर्थांचा. बाळू मामाला जातोय दर्शनाला, बाळू मामाचा नाही म्हणतोय, नाही
बाळू मामाचा नंदी बोलू तुला, बाळू मामाचा नंदी म्हणू का?
नको म्हणतोय, नको म्हणतोय.
शिंगणापूर गावचा नंदी बोलू तुला, महादेवाचा नंदी बोलू तुला, शिंगणापूर गावचा नंदी म्हणू का?
जी या माग जी महादेवाचा नंदी आहे म्हणतो. शिखर शिंगणापूर गावचा महादेवाचा नंदी आहे.
म्हणजे कली अपघात कोणी भावाचा भाव ऐकून घेतोय का?
बापाची गोष्ट पोरगा नाही ऐकत, भावाचा भाऊ नाही ऐकत, बहिणी बहिणी जावा जावा नाही ऐकत, सासा सुना मायली की नाही ऐकत म्हणतोय कुणी कुणाचं.
बायकोची गोट नवरा ऐकून घेतोय या कली अपघात?
जी
बायकोने सांगितल्यावर नवरा ऐकून घेतोय का?
बायकोची गोष्ट नवरा ऐकतोय, बायकून सांगावन घरवाल्याने ऐकाव एवढंच चाललंय म्हणतोय.
जी आता तुला जायचंय लांब, काय देतील लोक? काय एक दोन दोनशे रुपये एक पाहिली पाहिली धान्य देतील का तुला?
दोनशे दोनशे रुपये नाही देणार, सुपामध्ये तुला पाहिली पाहिली गहू खायला नाही देणार म्हणतोय लोक इतकाल.
कुणी शंभर रुपये देईन, कुणी पन्नास रुपये देईन, शेराजुली धान्य देतील तुला, पुजायला हळद कुकू लावायला येतील का?
जी देणार बाबा म्हणतो. ज्या ताईनं सोमवार गुरुवार उपवास केला असन, पांडुरंगाची वारी केली असन, ती ताईला आमचं घर जवळ करून देव पूजायला येईल.
लावलंय कोण्या जनाबाईनं कुकू लावलंय कुणी धंद्यानं नोकरीवाल्या बहादरानं तुला शंभर पन्नास रुपये दिले का या माळ्यात?
नाही म्हणतोय अजून, नाही म्हणतोय दिला अजून कुणी दान नाही केलं, धर्म नाही केला, कोणताही अजून पूजायला नाही आली म्हणतोय.
भा लोकांचा धर्म घ्यायला आलाय, मायाच्या पूजा घ्यायला आलाय, हळद कुकुल याला आला का?
आलाय बाबा म्हणतोय, आलाय बाबा. प- दिलं का बघ बरं करून.
लावा लावा आता कुकू लावा, आता करा पूजा बाबाची. पायावर पाणी घालायला या लेकाच्या मालकाच्या कष्टाचा धर्म आणून या बैलाला घाला. देवारीचा नंदी आहे, कुणाच्या घरोघर दारुदार नंदी बाबा जाणार न हो.
निघ आता ते.
चुलू द्या
लावा, मारत नाही. थांबा बा सोमवार.
धरे का का
मंगळवार करा बरं का आजी उपास तुम्ही असतो.
किती गाणी शिक्षण शिक्षण
मंगळवार उपवास करा तुम्ही मंगळवार. आयुष्य लय तुम्हाला.
दान वहतय नंदी बाबाला, दान वहतय नंदी बाबाला, दान वहतय नंदी बाबाला.
काळे कपडे घरात कुणी वापरू नका बरं का आजी तुमच्या काळे कपडे
एका लेकीची बाई धर्म आणून घाली,
दुळगुळ आली आहेत.
देवाला तुमच्या चालत नाही.
पायावर पाणी घाला.
देवाचा पाठिंबा चांगला आहे तुम्हाला, माणसाचा पाठिंबा नाही. बाळ दोन आहेत बरं का आजी तुम्हाला, दोन मुलं आहेत. मोठा मुलगा तुमचा लय सत्यवादी आहे, पण बारक्या मुलाला कुणाचं आवडत नाही.
त्यांचे एक शंभर रुपये दाबावायनी घे.
काय म्हणतो मी, बारक्या मुलाला कुणाचं आवडत नाही.
बाळाला कवर खाल्ले मोपाबल गावण्यात त्यालाच बोहावो.
तुम्ही शनिवार करा बरं का उपास, जरा बंद करा.
मी का?
शनिवार करा उपास तुम्ही शनिवार.